आपल्या हक्काचं ZEP NEWS, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे. विशेष घडामोडीमध्ये आपल्या
पंचायत सरपंच राहिलेलो आहे, त्यामुळे ग्रामीण भागातून काम करत असताना किती त्रास होत असतो, किती डोकेदुखी होत असते. एखादा सरपंच आणि ग्रामसेवकाचं बिनसलं तर काय त्रास होतो, हे सगळं मी सगळं अनुभवलं या गोष्टी. आणि काम करत असताना मी तर वारंवार सांगतो, आमचे एक सरपंच आता आहेत का नाही, कालच त्यांना बोललो, सगळ्यात वाईट राजकारणाचं काय असेल तर सरपंच. त्याच्यावर ऐकून कोणाला घेऊन आला, त्यातल्या तर मग जिप पस आमदार खासदार आम्ही थोडेच होतो. रोज उठून प्रत्येक गोष्टीला बोलणं कोणाला खावं लागत असेल तर ते ग्रामपंचायत सदस्यांनी सरपंच. आणि तुमच्या भावना, तुमचे कामं हे तर प्राधान्याने व्हायलाच पाहिजे, कारण तुम्हीही लोकप्रतिनिधी आहात. त्या त्या गावातले विषय तुम्ही मांडत असताना कधी कधी अधिकाऱ्यांबद्दल सुद्धा एखादा शब्द कमी जेव्हा मला अधिकाऱ्यांना विनंती आहे, तर कुणीही कार्यकर्ता आपला घरचा विषय घेऊन आपल्याकडे येत नाही. तो गावचा असतो, त्याच्या वार्डाचा असतो, त्याच्या भागातले विषय घेऊन. आणि आमसभेत मला असं बोलला म्हणून कोणी डोक्यात नका ठेवू. आपलं काम आहे. लोकप्रतिनिधी म्हणून चांगलं कौतुक होत असताना एखादा टीका होत असते, एखादा बोलला आम्हालाही खाऊन घ्यावं लागत असते. म्हणून अधिकाऱ्यांना सगळ्यांना विनंती करतो की एखाद्या सरपंचाने ग्रामपंचायत सदस्याने जर बोललेलं अजिबात डोक्यात धरू नका. असं डोक्यात धरून एखाद्या पदाधिकाऱ्याला जर त्रास झाला तर मग परत त्याचा विचार मला आणि बापूसाहेबांना करावा लागेल. त्यामुळं तुम्ही पॉझिटिव्हली घ्या आणि सगळ्याच विषयाचा निपटारा काय इथं होत आहे असं नाही. काही वेळी बापूंच्या जनता दरबारात, काही माझ्या जनता दरबारात आम्ही बारा महिने तर आहोत आहोत, पण तिथेही काही पॉलिसीचे विषय असतील, जिल्ह्याचे विषय असतील, मतदारसंघाच्या विषयाला पण मांडत आहे. त्यामुळे पाणी पुरवठ्याचा विषय, विजेचा विषय, विशेषतः विजेच्या बाबतीमध्ये तहसीलदार साहेब तुम्ही ते इन्स्ट्रक्शन द्या, मी बोलतो. जे वाड्या वस्त्यांवर सिंगल फेजची मागणी सगळ्यात जास्त आणि अशा वाड्या वस्त्या फाइंड आउट करा, तिथं सिंगल फेजची व्यवस्था कशी करता येईल त्याच्यासाठी बघा. घरकुलच्या वाळूचा विषय खूप साऱ्या लोकांनी पोटतिडकीनं मांडला. बापूसाहेबांनी सूचना दिल्या की घरकुलचा बांधत असताना अर्धा ट्रॉली आणला तर अगोदर बाबा, तो का चोर आहे का? जो चोर आहे तो असं निघून जातो. हा बिचारा आपला घर बांधायचा, एखादा अर्धा ट्रॉली ट्रॉली आणतो तर बघू नका, कारण प्रशासनात काम करत असताना आपण जे इथं बसलेलो आहे ते लोकांच्या सेवेसाठी बसलोय. मी किती मोठ्या पदावर आणि मी तुझी किती आराम करू शकतो असं आपण दाखवायचा प्रयत्न केला पाहिजे, ते बरोबर राहणार. त्यामुळे लोकांच्या सोयीपोटी काही गोष्टी कधी कधी करावं लागतात. आता ह्याची बातमी नका करून पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे सगळ्यांना, कारण एखादी गोष्ट आपण लोकांच्या हितासाठी जाऊन सांगत असतो. गरीब माणूस बिचारा जीव किती आणि त्याचा एक त्रास दोन त्रास वाढवला तुम्ही पन्नास लाख दंड केला तर मरून जाईल नाही.
आणि मला बीडीओ साहेबांना तुम्हाला वारंवार परवा अक्कलकोटच्या बैठकीत मी सांगितलं, आज दक्षिणच्या बैठकीत सांगतो, घरकुलमधील जे लेनदेन आहे ना ते बंद करा. मोदी साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, माननीय देवेंद्रजींचं, की सगळ्यांना घर मिळालं पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे, रस्ते मिळाले पाहिजे. हे सगळं होत असताना त्या बिचाऱ्याला देतोय किती आपण? आता मागच्या परवाच्या बैठकीत मला वाटतं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दोन लाख केलं, दोन लाख केलं, दोन लाखाचं घर, दोन लाख देऊनही घर त्याला पैसे कमी पडतात. अशा परिस्थितीमध्ये जर आपण वाढवला दंड लावला, हे लावला, ते लावलं, त्या बिचाऱ्याला आपली मदत व्हायला पाहिजे. एखादं काम लवकर कसं करून देता येईल आपल्यासाठी, त्याच्यासाठी प्रशासन प्रयत्नशील असायला पाहिजे.
चार तास अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही आमसभा पार पडत आहे. मी सर्व कार्यकर्त्यांचा, अधिकाऱ्यांचाही मनापासून आभार मानतो. ज्या ज्या काही सूचना कार्यकर्त्यांनी दिलेल्या आहेत त्या सूचनेची सर्व अधिकाऱ्यांनी दखल घेऊन त्या त्या सूचनाधारकाला लवकरात लवकर त्याचं काय झालं, निपटारा काय झाला हे जरा मला असं वाटतं की त्या त्या प पदाधिकाऱ्याला कोणी सूचना दिल्या त्या सगळ्यांना जे कारवाई झालेली असेल त्या कारवाईबाबत माहिती लवकरात लवकर सादर करावी अशी मी या निमित्तानं सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतोय. मी ओरिजिनल राजकारणी असल्यामुळे काही दोष पण आहेत तसे. ओरिजिनल राजकारणी आता मला ते आता बोलण्यावर लक्षात आलं, दादा सरपंच होते आणि सरपंच असल्यामुळे तुमच्या भावना त्यांना कळतात लवकर, होऊन माझ्यापेक्षा तातडीने कळतात त्यांना. मी वरून खाली आलो, म्हणजे विधान परिषद पहिल्यांदा ज्याचा की नागरिकाशी काही संबंध नाही, परत लोकसभेत आलो त्याचाही थोडासा कमी संबंध येतो, परंतु दादा तळागाळापासून इथपर्यंत आले आणि त्याच्यामुळे त्यांच्या भावना म्हणजे तुमच्या भावना त्यांना कळत असतात आणि मला समजायला थोडासा उशीरही लागत असेल, पण मी न्याय देण्याचा प्रयत्न नक्की करतोय मला असं वाटतं. कारण बोलण्यासारखं काय त्या त्यावेळेस आपण बोललेलं आहे, पण या निमित्तानं मला सर्व अधिकाऱ्यांना विनंती करायची आहे. अनेक गाव पातळीचे अधिकारी अपेक्षित आहे, मग तो ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, डॉक्टर असतील, कोणी असेल, गाव पातळीच्या अधिकाऱ्यांनी मुख्यालय हे त्यांचं गाव आहे. दोन गावात जरी ड्युटी असली तरी सुद्धा एक ठिकाणी कुठेतरी गावात राहण्याची आवश्यकता आहे. पण माझे कार्यकर्ते, माझे पदाधिकारी त्याच्यावर डोळे झाक करतात, जाऊ द्या इथं राहायला खोली मिळत नसेल, जागा मिळत नसेल म्हणून. परंतु असं समजू नका की समजत नाही असं नाही. आणि म्हणून अधिकाऱ्याला विनंती आहे, आपले खूप दोष आहेत तसे, म्हणजे आम्ही काम करताना काय करतो हे लक्षात घेतलं पाहिजे. आमच्या भावना आहेत खरं. आता दादांनी म्हटल्याप्रमाणे हे जे भांडतात ह्यांच्या घरासाठी भांडत नाही, ह्यांच्या वैयक्तिक यशासाठी भांडत नाही, हे भांडतात समाजासाठी भांडतात. आणि आपण सेवक म्हणून काम करत असतो. आणि सेवकांनी मला असं वाटतं की सेवेचे भाव मनात ठेवले पाहिजे. आम्ही पण तर अधिकारी म्हणजे आम्ही अधिकारी नाही, आम्ही गावकऱ्याचे, आम्ही नागरिकाचे, आम्ही सेवक आहोत. शासनाचे म्हणजे नागरिकाचे सेवक. या भावनेतून जर आम्ही काम केलं तर मला असं वाटतं की कुठेही असं होणार नाही. अनेक अधिकारी सुद्धा पूर्ण वेळ दृष्टी ठेवून कामं करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे सर्व वरिष्ठ अधिकारी असतील किंवा कनिष्ठ अधिकारी असतील, या सगळ्यांना आग्रहाची विनंती, पूर्ण वेळ दृष्टी ठेवून काम करू नका. असू शकतो प्रत्येकाची मतमत भिन्नता आहे, विचारणारा वेगवेगळी असू शकते, पण त्या कार्यकर्त्याला समजावून सांगण्याची गरज आहे. हे करणं किती अपेक्षित आहे. मी बऱ्याच आमच्या सरपंचाला विचारत असतो, ग्रामसेवक येते प्रोसिडिंगवर सह्या कशा करतात? प्रोसिडिंग लिहिलं जात नाही लवकर, हे सुद्धा गंभीर आहे. जे मला असं वाटतं की गटविकास अधिकारी किती सांगतात मला माहिती नाही. ग्रामसेवक प्रोसिडिंग व्यवस्थितशीर त्या त्या सभेला लिहित नाहीत असं माझा आक्षेप आहे. आणि माझी विनंती आहे परत परत, जे काय ठरतंय तिथं लिहिलं पाहिजे, आपला पारदर्शक कारभार झाला पाहिजे. आणि मला असं वाटतं की मी एकदा आता शेवटचा आपल्याला सूचना देतो की ह्याच्या पुढे अशा गोष्टी घडू नये, घडू नये. आणि जर तुम्ही तसं करत असाल तर मग तुमची कुंडली मी काढायला तयार आहे. परंतु मला कधीही तसं वाटत नाही की एखाद्यावर अन्याय व्हावा कधी वाटत नाही. पण जाणून बुजून जर तुम्ही करत असाल तर मग त्याला मात्र जे शिक्षा केल्याशिवाय राहू नये असं माझं मत आहे. शेवटी आम्ही कार्यकर्ते समाजातून येतात, समाजाच्या वेदना करतात. समाज तुम तुम्ही आम्हाला वेळ देत नाही, अधिकारी आम्हाला वेळ देत नाही, भेटलं तर बोलत नाहीत नीट, आणि स्वाभाविकपणे ते त्यांच्या भावना तीव्र असतात. तीन तीनदा गेलो तर आम्हाला भेटत नाही, आणि मग नाही भेटलं की त्यांच्या मनामध्ये उद्रेक निर्माण होतो, अधिकाऱ्याविषयी राग निर्माण होतो. आणि मला असं वाटतं की हे जर राग कमी करायचा असेल, आल्यावर नीट बोला, त्याला समजावून सांगा. आज भेटत नसेल तर निरोप द्या लगेच, की बाबा आज भेटणं होत नाही सांगा. आज गावाकडे इथे यायचं, तालुक्याच्या ठिकाणी यायचं आणि तालुक्याला तुम्ही आल्यावर सांगायचं की वेळ नाही, काय नाही, काय नाही. एक एक मिनिटाची वेळ असते फक्त. मला असं वाटतं या भावना गावच्या नागरिकाच्या भावना घेऊन येत असतात, मोठ्या आशेने येत असतात की बाबा काहीतरी आपल्याला अधिकारी भेटते, आपलं काम होईल या आशेनं. दोन दोन तीन तीन हेलपाटे घातले की त्याचा उद्रेक झाला की मग तुमच्या अंगावर येत असतं. आणि मग मला असं वाटतं ह्याही बाबतीचा जरा आपण विचार करावा.